ईश्वरी मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज मी या ठिकाणी यल्लमाच्या परडी भरण्यासाठी काय काय वस्तू लागते आणि यल्लमाची परडी कशा पद्धतीने भरायची ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. आज या ठिकाणी रेखाताई कोळी, तर हिचा आज गेनमाळीचा कार्यक्रम आहे. तर तिच्या गेनमाळीच्या कार्यक्रमात आम्ही यल्लमाची परडी भरतोय. तर तिला यल्लमा आहे, त्यामुळे यल्लमाच्या परड्या त्यांना कुळालाच यल्लमा देवी आहे, त्यामुळे यल्लमाची परडी भरत आहोत. तर सर्वप्रथम आपण परडी परडी भरण्यासाठी काय काय लागते ते सांगतो. तांदूळ, आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कांदापात, वांगी, हार, नारळ, लिंबू, केळी, नैवेद्य, नैवेद्यामध्ये पोळी, कानोली, भजी, भात, आमटी, परत दुसरा नैवेद्य बाजरी ज्वारी ज्वारीची भाकरी, भात, आमटी, मिरचीचा खरडा, वटी, वटीवरती पीस, दोन पानं, सुपारी, हळकुंड, जायफळ, लवंग. असं या ठिकाणी परडी भरण्यासाठी सर्व साहित्य घेतले. आता परडी कशा पद्धतीने भरायचे ते तुम्ही पहा. सर्वप्रथम आपण सर्व परडीवरती थोडंसं पाणी शिपरून घेणार आहे. याला मला सर्वात आवडीची ज्वारीची भाकरी आणि वांग्याची भाजी आहे, त्यामुळे ही आपण सर्वप्रथम घेतलेली आहे. आता भंडारा सर्व परड्यांना लावायचा आहे आणि आता आपण भंडारा लावतोय. आणि आता गाणी म्हणून परड्या भरायच्या, मुक्याने परड्या भरायच्या नाहीयेत, त्यामुळे आता आपण यल्लामाची परडी भरायचं गाणं म्हणणार आहे आणि परडी भरायला चालू करणार आहे. हा,
हॅलो. राधा उदय लारिन माणिक आग चार पाच जणी घ्या ग परड्या भरुनी, चार पाच जणी घ्या ग परड्या भरुनी. अग यल्लमाली माझ्या घरी पावनी, पावनी अंबाली ग माझ्या घरी पावनी, पावनी रेणुकाली माझ्या घरी पावनी.
पावनी रेणुकाली माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी घ्या बाई परड्या भरुनी, पाच जणी घ्या बाई परड्या भरुनी. भवानी आली ग माझ्या घरी पावनी, पावनी येडाबाई आली ग माझ्या घरी पावनी, पावनी अंबा आली माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी गाग परड्या भरोनी, चार पाच जणी गाग परड्या भरोनी. यलमाली माझ्या घरी पावनी, पावनी कलुबाली माझ्या घरी पावनी पावनी आले माझ्या घरी पावनी.
अरे देवीच्या ग परडीत वाढवा पीठ,
देवीच्या परडीत वाढवा पीठ,
आंबाच्या परडीत वाढवा पीठ,
देवीच्या परडीत वाढवा पीठ,
संसार तिचा बया चालू दे नीट,
संसाराची समया चालू दे नीट,
संसार तिचा चालू दे नीट.
संसाराची चालू दे नीट.
चार पाच जणी घ्या बाई परड्या भरोनी, पाच जणी घ्या बाई परड्या भरोनी. आंबा आली ग माझ्या घरी पावनी, रेणुका आली ग माझ्या घरी पावनी, पावनी येडाबाई आली ग माझ्या घरी पावनी.
पावनी आले माझ्या घरी पावनी पावनी आले माझ्या घरी पावनी पावनी आले माझ्या घरी पावनी.
पावनी ग आई आली माझ्या घरी पावनी, पावनी देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी ग आई तो आली माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी जाग परड्या भरोनी, चार पाच जणी जाग परड्या भरोनी, येलो आले माझ्या घरी पावनी पावनी, येलो आले माझ्या घरी पावनी पावनी, देवी आली माझ्या घरी पावनी.
घ्या घ्या होय ग बाई. देवीच्या ग परडीत वाडा तांदूळ,
देवीच्या परडीत वाडा तांदूळ,
यल्लूच्या परडीत वाडा तांदूळ,
देवीच्या परडीत वाडा तांदूळ,
ए आईचा माझ्या ग घाला गोंधळ,
देवीच्या माझ्या गाला गोंधळ,
अंबिकाचा माझ्या बाई ग घाला गोंधळ.
देवीच्या माझ्या गाला गोंधळ.
चार पाच जणी घ्या बाई परड्या भरोनी, पाच जणी घ्या बाई परड्या भरोनी. अगं भवानी आली या माझ्या घरी ग पावनी, पावनी आई आली माझ्या घरी ग पावनी, पावनी देवी आली ग माझ्या घरी पावनी.
आग पावनी आई आली माझ्या घरी पावनी पावनी, देवी आली माझ्या घरी पावनी पावनी, देवी आली माझ्या घरी पावनी.
आई अगं पावनी ग आई तो आली माझ्या घरी पावनी, पावनी देवी आली ग माझ्या घरी पावनी, पावनी ग अंबिका आली तो माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी जाग परड्या भरोनी, चार पाच जणी जाग परड्या भरोनी, देवी आली माझ्या घरी पावनी पावनी, देवी आली माझ्या घरी पावनी पावनी, देवी आली माझ्या घरी पावनी.
देवीच्या ग परडीत वाडा विडाळ,
आईच्या परडीत वाडा विडाळ,
सुखी ठेव यल्ला माई तान बाळ,
सुखीच्या वयल्लू माई तान बाळ,
अग सुखी ठेव अंबाबाई तान बाळ,
सुखी ठेवी माई तानबाळ.
चार बाई पाच जणीने घ्या ग परड्या भरोनी, पाच जणीने घ्या ग परड्या भरोनी. भवानी आली ग माझ्या घरी पावनी, पावनी यल्लमा आली ग माझ्या घरी पावनी, पावनी ग आई आली माझ्या घरी पावनी.
ए पावनी देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी आले माझ्या घरी पावनी, पावनी देवी आले माझ्या घरी पावनी.
अग पावनी ग आई तो आली माझ्या घरी पावनी, पावनी देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी ग जगदंबा तो माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी जाग परड भरून, चार पाच जणी जाग परड भरून, देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी आली माझ्या घरी पावनी.
आई उठ ती जग परडीत वाढावा वांग,
देवीच्या परडीत वाढावा वांग,
अग यल्लूच्या परडीत वाढावा वांग.
देवीच्या परडीत वाढावा वांग,
अग रेणुका मल्हारी चुकल्याला सांग,
चुकलेला माग वाडा तू सांग,
ए यल्ला माई तू चुकल्याला सांग.
यल्ला माझी ग चुकलेलं सांग.
चार पाच जणी घ्या बाई परड्या भरुनी, पाच जणी घ्या कशा परड्या भरुनी. अग रेणुका आली माझ्या घरी पावनी, पावनी यल्ला माग माझ्या घरी पावनी, पावनी ग जगदंबा की माझ्या घरी पावनी.
पावनी देवी आले माझ्या घरी पावनी, पावनी देवी आले माझ्या घरी पावनी, पावनी देवी आले माझ्या घरी पावनी.
आई पावनी ग यल्लो आले माझ्या घरी पावनी, पावनी देवी आले माझ्या घरी पावनी, पावनी यल्ला माग माझ्या घरी पावनी.
चार पाच जणी जाग पड बरोनी, चार पाच जणी जाग पड बरोनी, देवी आली माझ्या घरी पावनी, पावनी आले माझ्या घरी पावनी, पावनी देवी आली माझ्या घरी पावनी.
घरी पावनी.
आता अशा पद्धतीने त्या सर्व यल्लमाच्या परड्या आपल्या भरून झालेल्या आहेत. आणि माझ्या शिष्याने मला विचारलं की पप्पा यल्लमाला लिंबाचा पाला किंवा लिंब नेसण्याची प्रथा काय आहे? तर हा लिंबाचा पाला ज्यावेळेस देवीला खरूज नायटा झाला होता त्यावेळेस देवीला लिंबाच्या पाल्यामध्ये झाकलेली होती. त्यामुळं आपण यल्लामाला गेलो की हा लिंब नेसत असतो. यल्लामाला गेल्यावरती लिंब नेसल्यावरती आपल्यावरची सर्व काय वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती असते ती शक्ती सर्व निघून जाते. त्यामुळे यल्लामाला गेल्यावर जोगीबाईच्या तळ्यावरती लिंब नेसण्याची पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे. आणि आता या ठिकाणी अशा पद्धतीने आता परड्या भरल्यात. परड्या भरल्यावरती आता आरती होईल. आरती झाल्या की सवासणी जेवून पुढील कार्यक्रम आपला चालू होणार आहे. ओम काळेश्वरी. आणि घुगऱ्या ह्याचा पण नैवेद्य यल्लमाला लागतो आणि हा नैवेद्य पण आपण परडी भरताना करावा लागतो. तर आंबील घुगऱ्या पण थोड्या थोड्या नैवेद्यावरती ठेवलेल्या आहे आणि नंतर तो प्रसाद म्हणून सर्व भाविक भक्तांना द्यायचा असतो. तर आता आपण अंबाबाईची आणि यल्लमाची आरती या ठिकाणी घेणार आहोत. आई यल्हारी मानी कुधव ध आई राजा देव द्या.
पहिली आरती मानाची अंबाबाई, आरती मानाची
आरती मानाची अंबाबाई, आरती माना
लावल्या कापराच्या वाटे अंबाबाई, रेशमाच्या वाटे
कापराच्या वाती ग अंबाबाई, रसमाच्या वाय
कापूर जळीला तोळा तोळा माझे माय, जळीला तोळा तोळा.
जळीला तोळा तोळा ग अंबाबाई, जळीला तोळा तोळा
आईचा सोन्याचा देवारा काळो बाय, सोन्याचा देवारा.
सोन्याचा देवारा ग अंबाबाई, सोन्याचा देवारा
वर काय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा.
मोत्याचा फुलवरा ग अंबाबाई, मोत्याचा फुलवरा.
आगयंता पुरी महाडे यंता शिवरोडगे, यंता पुरी महाडे यंता शिवरोडगे.
अगयंता बुध मारे यंता जय रे, बुध मारे यंता जय
आगे भंडारा रोताय भंडारा हेवाला, आई भंडारा परडे करी यल्लारी मंगळ आरती माडगे.
बुध मारे यंता जय रे, बुध मारे यंता जय रे,
ए आगे कुंकुमा रोताय गे कुंकुम रहीवाला, आई कुंकुम परडी करी यल्लारी मंगळ आरती माडगे.
यंता बुध मारे
उधे बाई उधे
आरती का त्यांनी शेवटचं नाही केला. मग जरा क्राऊड दाखव. बघतो मी ह्यातला भाग टाकतो.
उदे
उदे उदे
हॅलो, आवाज वाढवा आता. चला आता आपली आरती झालेली आहे. आता सवस्ती इथंच मांडवत बसवा आणि त्यांना पण वाजवणाऱ्यांना गोंधळांना इथं जेवायला बसवा. ताट दे ना कुणाका तरी आरतीसाठी. द्या. करा तोड तुम्ही.